मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत मोठी अपडेट जून महिन्यात जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून काय होणार आहे जून महिन्यात. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यात एक मोठा निर्णय घेतला होता. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली. दरम्यान आता याच आठव्या वेतन आयोगाच्या बाबत एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरे तर जानेवारी महिन्यात आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता मिळालेली असेल एक तरी देखील अजून आठवा वेतन आयोग स्थापित झालेला नाही. आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षांची आणि सदस्यांची नियुक्ती अजूनही रखडलेली आहे. यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना नेमकी कधी होणार हा मोठा प्रश्न सरकारी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित होत असून आता या संदर्भात एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. काय आहे नवीन अपडेट पहा मित्रांनो. मिळालेल्या माहितीनुसार नव्याने स्थापित होणाऱ्या आठव्या वेतन आयोगाच्या बाबत एक महत्त्वाची घडामोड समोर आलेली आहे. नॅशनल काउन्सिल म्हणजे जे सी एमच्या कर्मचारी पक्षाने आठव्या वेतन आयोगासाठी मेमोरेंडम तयार करण्याची प्रक्रिया सुरू केली असून यासाठी नुकतेच काही मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला गती मिळणार असून लवकरच याची स्थापना होईल आणि प्रत्यक्षात वेतन आयोगाच्या माध्यमातून काम सुद्धा सुरू होण्याची शक्यता आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की अर्थ मंत्रालयाच्या व्यय विभागाने आठ नऊ दिवसापूर्वी म्हणजे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचे सर्क्युलर काढले होते. यामध्ये आठव्या वेतन आयोगासाठी पस्तीस पदावर डेप्युटेशनद्वारे नियुक्त्या करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. यावरून अद्याप आयोग औपचारिकरित्या गठीत झाला नसला तरी तयारी जोमात सुरू झाली असल्याचे दिसते. दरम्यान आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या दृष्टिकोनातून आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकण्यात आले आहे. ते पाऊल म्हणजे बावीस एप्रिल रोजी झालेल्या जे सी एमच्या विस्तारित बैठकीत किमान वेतन, पे स्केल, फिटमेंट फॅक्टर, भत्ते, पदोन्नती धोरण आणि पेन्शन लाभ यासारख्या मुद्द्यांवर सखोल चर्चा झाली आहे. या ठिकाणी एक गोष्ट विशेष नमूद करण्यासारखी आहे, ती म्हणजे या मेमोरँडमसाठी ड्राफ्टिंग कमिटी स्थापन करण्यात आली असून A I R F, N F I R, A I D E E, I N D W E, B P M S, C D R A, I T E F यासह इतर महत्त्वाचे कर्मचारी संघटनांचे प्रतिनिधी त्यात सहभागी होणार आहेत. जाणकार लोकांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार समितीची जूनमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. यामध्ये आणि या समिती निवेदन तयार करण्यात येणार आहे. हे निवेदन सर्व घटक संघटनांशी व्यापक सल्लामसलत केल्यानंतर अंतिम केले जाणार आहे. दरम्यान या सर्व संघटनांना तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत प्रतिनिधींची नावे देण्यास सांगण्यात आले असून वीस मे पर्यंत सर्व सूचना पी डी एफ आणि वर्ड फॉर्मेटमध्ये पाठवण्याचे आवाहन सुद्धा करण्यात आलेले आहे. यावरून लवकरच आठवा वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होईल अशी चर्चा सुरू झाली आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार पहा मित्रांनो, सध्याच्या सातव्या वेतन आयोग जानेवारी दोन हजार सोळा मध्ये स्थापित झाला होता. दरम्यान या वेतन आयोगाची मुदत ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. कारण की आतापर्यंतचा वेतन आयोगाचा इतिहास पाहता प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू होत असतो. यानुसार नवा आठवा वेतन आयोग सुद्धा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होईल, मात्र याचा निर्णय होण्यास दोन हजार सत्तावीस हे वर्ष उजाडू शकते. म्हणजे आठवा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय झाल्यानंतर त्याच्या थकबाकीची रक्कम सुद्धा कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.